तलासरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर स्थानिक गुन्हे शाखेने सोळा लाख सहा हजार रुपयांचा गुटख्यासह मुद्देमाल पकडला. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अवैध धंद्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी कडक सूचना दिल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा पालघरने मोठी कारवाई केली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील पोलिसांनी अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्या तिघांना अटक करून तब्बल सोळा लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक गस्त घालत असताना मिळालेल्या माहितीनुसार गोपनीय माहितीच्या आधारे तलासरी पोलीस ठाणे हद्दीतील हिमाचल पंजाब ढाब्यासमोर संशयास्पद वाहने तपासण्यात आली होती. यावेळी डी डी शून्य तीन आर नऊ दोन सात सात क्रमांकाचा आयसर टेम्पो अडवून तपासला असता त्यात महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंधित असलेला मोठ्या प्रमाणात गुटखा व तंबाखूजन्य पदार्थ आढळून आले व तीन आरोपींना अटक केली. यामध्ये मोहम्मद अरबाज जमीरुल हक वयवर्षे बावीस, राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश, दिलशाद शमशाद अली वयवर्षे एकोणतीस, राहणार प्रतापगड, उत्तर प्रदेश, नेनाराम छबुजी गुजर वयवर्षे अठ्ठेचाळीस, राहणार राजसमंद, राजस्थान. या आरोपींविरुद्ध तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे शहाऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भादवी कलम एकशे वीस ब, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तसेच अन्न सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहाचे कलम दोन, दोनपैकी दोन, सव्वीस मधील दोन तसेच सत्तावीस एकोणसाठनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणात पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र कांबळे करत आहेत. सदर कारवाई पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक विनायक नरळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील, पोलीस उपनिरीक्षक सुनील सावंत देसाई, पोलीस हवालदार भगवान आहाड, पोलीस अंमलदार बजरंग अमनवाड, नरेश घाटाळ, विशाल कडब, स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी केली आहे.